राज्यात विधानसभेची निवडणूक दिवाळीपूर्वी म्हणजेच ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. Maharashtra त विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबर रोजी संपणार असून हरियाणाची मुदत 3 नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यामुळे दोन्ही राज्यांमध्ये एकाच वेळी निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात राज्यात मतदान होण्याची चिन्हे आहेत. विधानसभेची मुदत संपण्यापूर्वी किंवा त्या तारखेच्या दुसऱ्या दिवशी नवीन विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक असतं. त्यामुळे मुदत संपण्याआधी निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णात यांच्याकडून. कृष्णात, विधानसभेची निवडणूक ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर आता वेध विधानसभा निवडणुकांचा लागलेला आहे का, कारण नोव्हेंबरमध्ये विधानसभा 5 वर्षांची मुदत ही Maharashtra राज्यातली संपत आहे आणि त्यामुळे ऑक्टोबरमध्ये निवडणुका होण्याची जास्तीत जास्त शक्यता वर्तवली जाते आणि साधारणतः सप्टेंबरमध्ये आचारसंहिता ही लागू शकते आणि त्यामुळे ऑक्टोबरमध्ये निवडणुका होऊन 26 नोव्हेंबरच्या दरम्यान नवीन सरकार राज्यामध्ये येऊ शकतं. आणि आता लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर आता सर्वत्र विधानसभेच्या निवडणुकांना तयारीची सुरुवात झालेली पाहायला मिळते.
धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीकरिता.